नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर शुभ सकाळ सर्वांना. तर हे बघा, मस्त असं भांडी मांडून घेतली होती. त्या दिवशी दाखवलं होतं तुम्हाला, आणि एवढं काही मांडलेलं नव्हतं. पसारा थोडाफार उगं काढला होता आणि तब्येत पण काही बरी नव्हती. आता चांगलं बरं वाटायले आणि तरी असं मांडून घेतलं आहे. बघा, इकडं कपाट वगैरे असं मांडलं आहे. आणि तिकडच्या पहिल्या घरातल्या जे कपाट आणली होती भांड्याची, ती पुढच्या रूममध्ये तशीच आहे. ते काही गरजच पडली नाही, कारण इथं पण दोन कपाट आहे ते आणि सगळं सामान माझं रोजचं रेग्युलर लागणारं सगळं ह्या दोन कपाटामध्ये बसलं आहे. त्याच्यामुळं मग मी काय कपाटामधलं नकोच इकडे घ्यायला. ती कपाटं तशीच आहे ती. एका कपाटामध्ये रोजचे कपडे वापरायचे असते ते ठेवले गड्या मारून, आणि जे न लागणारं साहित्य ठिके बांधून आणले होते ती एका कपाटामध्ये ठेवलेली तशीच आहे ती. लागलं तर काढणार आहे, नाहीतर काही गरज नाही त्याची काढायची. आणि हे बघा, असं इकडं लेंटरवर पण असं सामान ठेवलं. हे तिथं पण असंच होतं बांधून ठेवलेलं सामान घरी. तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये बघितलं असेल. अशी लेंटरवर अशी ठिकी मांडून ठेवली होती. फक्त भरणी फक्त लागणार आहे, कारण मसाला संपला आहे आणि आणली ती वरच ठेवलेली आहे. आता मसाला बनवायचा आहे. आज जायचं आहे बाजारात. आज मंगळवार आहे, आज तुळजापूरचा बाजार असतो. मग मिरच्या मसाला सगळं घेऊन यायचं आहे साहित्य आणि मग तिथून परत मसाला बनवायचा. इकडे सोलापुरी काळं तिखट बनलं जातं, पण ते आम्हाला काय आवडत नाही. कांदा लसूण मसाल्याची रोजची सवय खाण्याची, त्याच्यामुळं हे सूर काय खाऊ वाटत नाही ते आम्हाला मसाला इकडचा सोलापुरी. आणि आमटी बनवून घेतली आहे इकडं मी. आणि आता भरली वांगी बनवायची, काल आणली ती शेतातून. आणि इकडं अशी मस्त अशी कणिक मळून घेतली, झाकून ठेवली आहे मी. हे बघा, असं लावलं आहे सामान सगळं जिकडं तिकडे जागच्या जागेला लावलं व्यवस्थित. आता फ्रीज असा लावला आहे आणि देवारा इकडं ठेवला आहे. असं समोर देवपूजा वगैरे झालं आहे आता. हे बघा, हवा सुटली आहे, त्यामुळं भरपूर हवा सुटली. हवेमुळं दिवा जरा हे होतोय, फडफडतोय. आणि हे इकडं असं लावलं आहे कपाट, इकडं पाण्याचा झार लावला आहे. आणि रेग्युलरच्या भरण्या सगळ्या मसाले रोजचं लागणाऱ्या डाळी या कपाट किचन ओट्यामध्ये असं ठेवले. आणि इकडं स्टोरेज करून ठेवले अजून किराणा. इकडे एक बॉक्स भरून ठेवला आहे आणि इकडं असे खाली पिठाचे डबे, गॅसची टाकी असं ठेवलं आहे. कणिक पण छान भिजली आहे. आता आपण पहिलं अगोदर भरली वांगी बनवून घेतली, मग चपात्या बनवते आणि मग गरम गरम जेवायचं. इकडं सामान ठेवायला पण भरपूर अशी जागा आहे इकडं पाठीमागं. शेवटी स्वतःचं घर ते स्वतःचं घर, भाड्याचं घर जरा वेगळंच वेगळंच वाटते. बघूया, स्वतःची झोपडी का असेना पण स्वतःची असावी असं मला तरी वाटतंय. जसं रान रान झालं तसं घर पण होईल हळूहळू. बघूया, प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न केल्याशिवाय काहीही मिळत नाही आणि कष्ट करत राहायचं, कष्ट करत राहायचं, फळ आपोआप मिळत जाते. होईल नक्कीच आपलं पण लवकरात लवकर घर. भरून घेतला आहे वांग्यामध्ये. अरे बापरे, वारले सुटले आज.
आणि देठं काही सगळी काढल्यासारखंच केलं, कारण भरपूर अशी काटा येते, भरपूर काटा येते वांग्याला. आणि एकदम छान होतंय, चवीला होतंय वांगा असं भरून केलेलं, एकदम चमचमीत झणझणीत वांगं होतंय. आणि अशी भरली वांगी उकडून पण केली जाते ती चाळणीमध्ये, मोदक उकडतो तसं त्या पद्धतीने पण असं उकडून केली जाते ती वांगी. पण मी जास्त तशी काही करत नाही, या पद्धतीनेच बनवते अशी तव्यामध्ये कढईमध्ये. आणि मस्त अशी वांगी आपली वाफलून निघते ती आणि चवीला पण एक नंबर लागते ती.
काय घ्यायचं?
राध्या घरी बनवा संध्याकाळी, घरी बनवा.
घरचं नका खायचं, इथलं खायचं.
थंडगार रस निघलाय, ऊन लागायला कडक लय ऊन आहे आज बाजारात. सोनी मी ते सोनीची मम्मी.
थंडगार उसाचा रस.
लय बाजार भरलाय, पहिला एवढा नव्हता बाजार इकडं का.
लय गेले लांब तिकडं पलीकडं
दोन्ही रस्ता
गेलं तर ही कमी व्हायला लागली.
पहिले हे रस्त्याला लय वर्दळ होती, आता इकडं कमी झाली.
हे हातात घेऊन बसू की.
ती दे, मी आणते हातात मसाला. ही मी ही एवढी घे, ही जरा जड आहे. झाडाची आहे ते अजून दोन देऊ का झाडाच्या?
बाई पिशवी घेऊ.
शेवटी घेऊन बस आपली, ही हलका आहे आपलं, ती एकावर एक असं.
धरून बस नीट, जा जा. बाजारामध्ये बहीण आणि बहिणीची मुलगी अचानकच असे भेटले. त्या पण बाजारला आल्या होत्या दोघीजणी. मग आम्ही सोबतच बाजार घेतला सगळा आणि मग रस घेतला थंडगार असा, बरं वाटलं रस घेतल्यावर. रस एकदम छान होता, त्याच्यासाठी मग मी 2 ग्लास घेतले आणि भारी रस लागला मला. मग कुठं बरं वाटलं. आणि मग बाजार सगळा झाला, मग आम्ही निघालो. सोना आणि सोनाचं काका गेले गाडीवर पुढं, आम्ही दोघी निघालोय चालत. सगळ्या पिशव्या वगैरे त्यांच्याकडेच दिले. चला तर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.